शरद पवार साताऱ्यात भाजपला धक्का देण्याच्या तयारीत आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजप नेते मदन भोसले यांची त्यांच्या निवासस्थानी जात भेट घेतली आहे. या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. वाई मतदारसंघात भाजपच्या मदन भोसले यांचं राजकीय वजन आहे. भोसले जर पवार गटात आले तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार मकरंद पाटलांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. शरद पवार साताऱ्यात भाजपला धक्का देण्याच्या तयारीत आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजप नेते मदन भोसले यांची त्यांच्या निवासस्थानी जात भेट घेतली आहे. या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. वाई मतदारसंघात भाजपच्या मदन भोसले यांचं राजकीय वजन आहे. भोसले जर पवार गटात आले तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार मकरंद पाटलांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.